हे बघा, ही व्हाईटमध्ये आहे. हे बघा, ही पण एक येल्लोमध्ये आहे. हे बघा, मिक्स साईज आहे ना यामध्ये. हे बघा, डबल एक्सेल 450 रुपयाला आहे. एक्सेल आणि डबल एक्सेलमध्ये प्लाझो आहे, 450 रुपयाला आहे. छान रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आलो मी फॅशन आणि लाईफस्टाईल एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे प्रभादेवीला JK Banquetला. शेवटची तारीख आहे 2 जून 2024 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गर्दी दाखवतो. ही बघा, ही गर्दी आहे आणि आजचा हा ना दुसरा दिवस आहे आणि दुपारचे मला वाटतं 12 साडेबारा वाजलेले आहेत. ते बघा, सगळ्यात पहिले आपण आहे ना कुर्ती बघतोय. ही कुर्ती आहे ना 700 रुपयाला आहे आणि मिक्स साईजमध्ये यामध्ये. बघा, हे बघा, ही व्हाईटमध्ये आहे. हे बघा, ही पण एक येल्लोमध्ये आहे. यामध्ये सगळे मिक्स साईज आहेत. हे बघा, यातली कोणती घ्या 700 रुपयाला आहे. हे बघा, आता ही एक बघूया. यामध्ये पण हे बघा, यामध्ये पण 700 रुपयालाच आहे. यात पण मिक्स साईजच आहे. म्हणजे सगळ्या साईज अवेलेबल आहेत. ठीक आहे. आता हे बघा, यामध्ये आपण जीन्स बघतोय. या जीन्स आहे, लेडीज जीन्स आहेत. ह्या पण 500-500 रुपयाला आहेत. यामधले आपण 2-3 जीन्स बघतोय. बघा, ही व्हाईटमध्ये जीन्स आहे. हे बघा, मिक्स साईज आहे ना यामध्ये. हे बघा, हे ब्लॅकमध्ये आहे. हे बघा, चला आता पुढे जाऊया आपण. हे बघा, या एवढ्या जीन्स आहे, 500 रुपयाला जीन्स आहे. आणि हे काय आहे इकडे, हे पण 500 रुपयाला आहे. अच्छा, हा बघा सफेद कलर आहे. हा बघा, हा एक ब्लॅक कलर आहे. हा बघा, हा एक कोणता ग्रे कलर आहे. हे पण लेडीजच आहे मला वाटतं. हे बघा, यातली कोणती घ्या 500 रुपयाला आहे. हा बघा, हा पण एक कलर मस्त आहे. ठीक आहे. आणि हे काय इकडे
ये प्लाझो होगा सर.
कितीला आहे हा प्लाझो? बहुत ऊपर लगा है रे. अच्छा, एक्सेल आणि डबल एक्सेल 450 रुपयाला आहे. एक्सेल आणि डबल एक्सेलमध्ये प्लाझो आहे, 450 रुपयाला आहे. हा बघा, हा ब्लॅक कलर आहे. अच्छा, रेड कलर आहे.
हा बघा, हा एक येल्लो कलर आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. हे बघा, यातलं कोणतेही प्लाझो घ्या, 450 रुपयाला आहे. आणि इकडे पण आहे बघा, आपण काय, आपण प्लाझोच आहे ना, साईज आहे ना पण, ठीक आहे. कितीला आहे? 450 रुपयाला आहे पण. हा बघा, हा ब्लॅकमध्ये, हा बघा, हा रेडमध्ये, हा येल्लोमध्ये. हे बघा, यातले कोणतेही घ्या, 450 रुपयाला आहेत. आणि इकडे काय आहे ते, हे लेडीज टी शर्ट आहे, 300-300 रुपयाला आहे. हे बघा, हे लेडीज टी शर्ट बघा, 300 रुपयाला आहेत.
कलर
मिक्स साईज आहे ना यात पण, मिक्स साईज आहे.
हाँ, फिक्स है.
ठीक आहे. आणि इकडे काय आहे, हे पण प्लाझोच आहेत.
प्लाझो
अच्छा, ह्याच्यामध्ये साईज काय आहे?
साइज इसमें एम एल है.
अच्छा, एम आणि एल आहे, 450 रुपयालाच आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया. हे बघा, यातली कोणतीही घ्या, 450 रुपयाला आहेत. आणि हे बघा, यात काय आहे बाबा,
ड्रेस.
ड्रेस आहेत, कितीला आहे ते? 500 रुपये.
हाँ, 500. ये ड्रेस है ना.
हे बघा, हे 500-500 रुपयाला आहे. हा वेल्वेटचा आहे, पर्पल कलरमध्ये वेल्वेटचा आहे हा. हा बघा, हा लॉंग आहे 500 रुपयाला. ठीक आहे. आणि यात काय आहे? ह्या पण ड्रेस आहे 500 रुपयाला. साईज आहे याच्यामध्ये XS आणि S. हे 500-500 वाले आहेत. ठीक आहे.
Ladies lower.
हे काय लोअर आहे ना, 400 रुपये वाले आहेत ना, हे एल साईज आहे.
हाँ, ये लेडीज लोअर. ये जॉगिंग है.
अच्छा ठीक आहे, चालेल.
ये भी लोअर है.
हे पण लोअर आहेत ना, हे पण 400 वाले आहेत.
ये
हे बघा, ह्याच्यामध्ये पण मला वाटतं साईज मिक्सच साईज आहे यात पण,
मिक्स साइज.
आहे ना, सगळे मिक्स साईज आहे ना. ठीक आहे, चालेल, ठेव. हे बघा, हे काय ड्रेसेस आहे 500 रुपयाला. अच्छा, कोणती XL आणि XXL size आहे का यात? हा रेडवाला आहे.
ठीक आहे. इथं काय कुर्ती आहे ना? साईज काय XL आणि XXL, 500 रुपये. ही ब्ल्यूमध्ये आहे, छान आहे. छान आहे. ठीक आहे. यामध्ये काय आहे? हे पण कुर्तीच आहे ना?
छोटा साइज है, मीडियम एल है।
अच्छा, मीडियम आणि एल साईज आहे काय? एम आणि एल आहे.
वो भी कुर्ती है, वो छोटा उससे।
इकडे काय? इकडे इकडे काय?
क्रिस मिक्स से बच्चों का।
अच्छा, हे बघा, लहान मुलांचे 250 रुपयाला आहे, मिक्स आहे. हे बघा, यातले कोणते घ्या, 250 रुपयाला आहे. अच्छा, मिक्स साईज आहे ना यात. हे बघा, हे असे पण आहेत, हे 250-250 रुपयाला आहे. ठीक आहे.
ये बच्चों का।
ते पण लहान मुलांचेच आहे, 250 रुपयाला आहे. इकडे बघा, काय की टी शर्ट आहे. अच्छा, लहान मुलांचे टी शर्ट आहेत आणि हे पण 300 रुपयाला आहे. हे दाखव यातले एक दोन. हे बघा, हे 300-300 वाले आहेत. ठीक आहे. यामध्ये जीन्स दाखव. जीन्स किती आहे? 1100 रुपयाला आहे. अच्छा, ही जेंट्समध्ये आहे ना? जेंट्समध्ये आहे ना जीन्स?
हाँ जी।
हे 1100ला आहे. ठीक आहे. ही जीन्स सेम आहे ना, 1100 रुपयाला. यामध्ये काय आहे? टॉप आहेत ना, 350 रुपयाला आहे. साईज किती? XS, S आणि M. हे दाखव टॉप. हा पण सुंदर टॉप आहे, 350 रुपयाला आहेत. ठीक आहे, छान. यामध्ये काय आहे? टी शर्ट आहेत ना या? एम आणि एल साईज आहे ना? किती? 600 रुपयाला आहेत.
ठीक आहे, या 600वाले टी शर्ट आहेत. ठीक आहे, इकडे या. यात पण टॉपच आहेत ना? यातले टॉप दाखव ना मला. हे कितीला आहे? 350 रुपयाला टॉप आहेत ना? यातले टॉप दाखव. हे 350 रुपयाला टॉप आहेत. याच्यामध्ये साईज आहे एल साईज आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये साईज आहे 350 रुपयाला. हे पण टॉप आहे, XL आणि XXLची साईज आहे. ठीक आहे, हे बघा. आणि यामध्ये शॉर्ट्स आहेत. हे बघा, हे शॉर्ट्स आहेत, 300-300 रुपयाला शॉर्ट्स आहेत या. हे बघा, हे 300-300 रुपयाला शॉर्ट्स आहेत या. ठीक आहे, हे काय लोअर आहे ना? हे दाखव, 700 रुपयाला आहेत या. अच्छा, हे मला वाटतं 6 पॉकेटवाले आहेत. ठीक आहे, हे बघा, हे बघा, हे 700वाले आहेत. हे चांगलं फॅब्रिक चांगलं आहे याचा. ठीक आहे, इकडे हे ट्राउझर आहेत. ह्या ट्राउझर कितीला आहेत? ट्राउझर 900 रुपयाला आहे. 34 आणि 36ची साईज आहे. ठीक आहे, इथंच ठेव, कलर दिसत नाही लाईटमुळे. बघा, हा एक कलर आहे, हा पण एक छान आहे. हे बघा, हे 900 वाले आहेत. साईज आपण बघू शकतो 34-36. आणि यामध्ये मी तुम्हाला फक्त साईज दाखवतो. हे पण 900 वालेच आहेत. यामध्ये साईज आहे 38 आणि 40. हे बघा, हे पण 900 वालेच आहे, 38 आणि 40ची साईज आहे. व्हाईटवाली मस्त आहे, छान आहे. हा फॅब्रिक मस्त आहे तो. ठीक आहे, चल. हे बघा, हे सँडल आहेत. हे 600 रुपयाला सँडल आहे. यातली कोणती घ्या, 600 रुपयाला.
आणि हे शूज आहेत, हे 1100 रुपयाला आहेत. हे बघा, आपण कलर छान आहे. हे 1100 रुपयाला शूज आहे. या साईज किती आहे रे?
साइज मिक्स है.
मिक्स साईज आहे ना? ही 37ची साईज आहे. ही साईज पण 37चीच आहे. मला वाटतं मोठी साईज. ही पण कितीची साईज आहे ही? तर ते काय साईजच नाही. ही 1100 रुपयाला आहेत. हे बघा, इकडे शर्ट्स आहेत, 750 रुपयाला आहे. साईज आहे XL, XXL. Shirt दाखव जरा. हे बघा. हे बघा, हा शर्ट दाखव, हा पण छान आहे. हे बघा, हे 700 रुपयाला शर्ट आहे. बघा, पण मस्त शर्ट आहे. ठीक आहे. हे बघा, हे 700 रुपयाला शर्ट आहे आणि हे शूज आहेत 2000 रुपयाला आहेत. हे बघा, यातले कोणतेही शूज घ्या, 2000 रुपयाला आहे. स्पोर्टचे शूज आहेत हे. आणि हे बघा, इकडे पण हे बघा, हे 2-2 हजार रुपयाला शूज आहेत. आणि इकडे पण शर्ट्स आहेत. हे बघा, हे 750 रुपयाला साईज आहे S आणि M. हे पॅकेटमध्ये दाखव. चायना कॉलरमध्ये 750 रुपयाला शर्ट आहे. स्मॉल आणि मीडियम साईज आहे या. ठीक आहे. इकडे आहे, इथं पण जीन्स आहेत. हे बघा, हे पण जीन्स आहेत. या जीन्स कितीला आहेत? 900 रुपयाला. 30 आणि 32ची साईज आहे. अच्छा, 30-32ची साईज आहे यात. ठीक आहे. आणि यामध्ये साईज आहे, हे बघा, या पण 900 रुपयाला जीन्स आहे. 34 आणि 36ची साईज आहे. ठीक आहे. हे बघा, आणि इकडे हे काय आहेत? शर्ट्स आहेत, 1100 रुपयाला आहे. साईज आहे S M L. अच्छा, ब्रँडेड आहे हे. ठीक आहे. इकडे हे बघा, इकडे टी शर्ट आहे. हे 700 रुपयाला टी शर्ट आहे. हे कॉलरवाले टी शर्ट आहे. हे बघा, हे कॉलरवाले टी शर्ट आहे.
ठीक आहे. आणि इकडे हे ब्लेझर आहेत. हे बघा, हे ब्लेझर आहेत, 1500 रुपयाला आहेत. ठीक आहे. हे ब्लेझर आहेत, 1500ला आहेत. आणि हे कितीला आहेत? हे शर्ट्स आहेत, हे 1100 रुपयाला आहेत. स्मॉल, मीडियम, एल साईज. हे बघा, हे 1100 रुपयाला आहेत. हे सगळे ब्रँडवाले आहेत हा, त्यामुळे महाग येते. ठीक आहे. हे बघा, ते पण समोर पण शर्ट आहे, ते पण 1100 रुपयालाच आहे. हे बघा, इकडे राऊंड नेकवाले टी शर्ट आहेत. ह्याच्यामध्ये साईज किती आहे?
XL double.
ह्याच्यामध्ये साईज आहे XL, XXL, 400 रुपयाला आहे त्या. हे पण लोअर आहे, 500 रुपयाला आहेत. XL आणि XXL size आहे. ठीक आहे. आधी उधर टावेल दिखाते आपण. हे बघा, हे स्मॉल आणि मीडियम साईज आहे, 400 रुपयाला टी शर्ट आहे. हे टावेल दिखाते आपण. हे बघा, हे टावेल आहेत. टावेल कितीला आहे ते?
छोटा.
हे बघा, हे बिग साईज टावेल आहे, 600 रुपयाला आहे. आणि हातातला म्हणजे हात पुसायचा टावेल आहे 100 रुपयाला आहे. तोंड पुसायचा आहे 50 रुपयाला आहे. बघा, हा 50वाला आहे. हा बघा, हा 600 रुपयावाला आहे. आणि एक मीडियम साईज आहे, ती 100 रुपयाला आहे. हा पण 600 रुपयालाच आहे. हे 50वाले आहेत. मीडियम साईज कुठे? हा बघा, हा एक 100वाला आहे. हे बघा, हे तर लेदरचे बेल्ट आहे, 500-500 रुपयाला बेल्ट आहे हे लेदरचे. आणि हे सॉक्स आहेत, 100 रुपयाला एक आहे आणि 250 रुपयाला तीन आहेत सॉक्स आहेत. हे बघा, हे असं आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. हे बघा, गर्दी वाढत चाललेली आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.